मुंबईमध्ये मतदान केल्यानंतर शाईऐवजी शाईऐवजी लावलं मार्कर पेन. मतदानानंतर बोटावरील शाई पुसली जात असल्याचं समोर, मार्कर वापरल्याचं मुंबई महापालिका आयुक्तांकडून मान्य. शाईऐवजी बोटाला मार्कर लावला जात असल्यानं राज ठाकरेंचा संताप. कोणत्याही परिस्थितीत निवडणुका जिंकण्यासाठी सत्ताधाऱ्यांचे प्रयत्न, राज ठाकरेंचा घणाघात. पुण्यामध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एकाला दिला चोप. शाई पुसण्यासाठी विशिष्ट केमिकल आणल्याचा दावा. पुण्याच्या धायरी प्रभाग चौतीस मधला प्रकार. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बजावला मतदानाचा हक्क. राज ठाकरे यांनी सहकुटुंब बजावला मतदानाचा अधिकार. महापालिका निवडणुकीसाठी राजकीय नेत्यांनी बजावला मतदानाचा हक्क. सकाळच्या सत्रात अनेक नेत्यांचं मतदान. कुटुंबांसह नेत्यांनी केलं मतदान. राजकीय नेत्यांसह अभिनेते आणि सेलिब्रिटींनीही केलं मतदान. अक्षय कुमार, नाना पाटेकर आणि सचिन तेंडुलकरनं बजावला मतदानाचा हक्क. मुंबईमध्ये सकाळी साडेनऊ पर्यंत सहा पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के मतदान, तर पुण्यात केवळ साडेपाच टक्के मतदान. अमरावतीत साडेसहा टक्के मतदान. मतदानाच्या सुरुवातीलाच अनेक ठिकाणी ईव्हीएम मध्ये बिघाड. मुंबई, पुणे, ठाणे, अमरावती, संभाजीनगर, नाशिक, नागपूर, सोलापूर, वसई विरारमध्ये ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड. मशीन बंद असल्यानं मतदारांना मनस्ताप. सर्व एकोणतीस महापालिकांमध्ये महायुतीचाच महापौर बसेल. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांकडून विश्वास व्यक्त. महायुतीनं केलेल्या कामाची पोचपावती मिळेल, चव्हाणांचं वक्तव्य. मुंबईतील मतदान केंद्राबाहेर ठाकरे भगवे गार्ड तैनात. भगवा गार्ड आणि पोलिसांमध्ये वाद. मुंबईत ठाकरेच असा आशय असलेले टी शर्ट घालून कार्यकर्ते उभे असल्यानं वाद. वरळीमध्ये खासदार अरविंद सावंत आणि पोलिसांमध्ये बाचाबाची. ठाकरेंच्या पदाधिकाऱ्याला तडीपारीची नोटीस दिल्यानं सावंत आक्रमक. पदाधिकाऱ्याची चूक काय, सावंतांची पोलिसांना विचारणा. नागपूरच्या जुनी शुक्रवारी परिसरातील काँग्रेस कार्यालयाला आग. आग जणू जाणून बुजून लावल्याचा काँग्रेसचा आरोप, तर आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची प्राथमिक माहिती.